मंडळी, आता थंडीचे दिवस आहेत. अशा वेळी शरीराला ऊर्जा देणारे वेगवेगळे लाडूचे प्रकार आपण करतच असतो. मग आज आपण अख्ख्या मुगाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. पौष्टिक, शरीराला ऊर्जा देणारे हे लाडू थंडीतच काय अगदी कधीही खायला चांगलेच आहेत. पारंपरिक recipe आहे, कमी साहित्यात होते, कुठलाही पाक करायची गरज नाही, पौष्टिक आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने सांगितले आहे, त्यामुळे recipe शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता या लाडवांसाठी मी काय केले, 1 किलो अख्खे मूग घेतलेले आहेत. ते स्वच्छ निवडून घेतले आणि ओल्या कापडाने पुसून घेतले. आता आपल्याला हे भाजायचे आहेत. गॅस मीडियम ते लो फ्लेमवर ठेवायचा आणि हे आपल्याला मूग भाजून घ्यायचे. हे बघा, इथं आपले मूग भाजून झालेत, त्याचा व्यवस्थित रंग बदललेला आहे, भाजताना ते हलके जाणवत आहेत आणि त्याचा मंद असा सुगंध सुद्धा येत आहे. आता हे मूग आपण गार करायचे आणि गिरणीमधून दळून आणायचे. अगदी बारीक पीठ करायचं नाही, बेसनाचे लाडू करताना आपण जसं पीठ दळून आणतो तसं पीठ दळायचे. आता त्यातलं ह्या वाटीनं मी 4 वाट्या पीठ इथं घेतलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ना, त्यात नुसतं दूध गूळ घालून लहान मुलांना, वयस्कर लोकांना खायला देऊ शकता, तसंही छान लागते. त्याच वाटीनं 2 वाटी एकदम बारीक चिरलेला गूळ इथं आपण घ्यायचा आणि साधारण 0.75 ते 1 वाटी आपल्याला साजूक तूप यासाठी लागतं. आता आपण हे भाजून घेऊया. तसं आपण मूग भाजून मग पीठ करून आणलेलं आहे, त्यामुळं पीठ फारसं भाजावं लागत नाही, फक्त छान खमंगपणा येण्यासाठी आपल्याला हे तुपामध्ये भाजायचं आहे. आधी मी तूप गरम करून घेतलं, त्यानंतर 4 वाट्या पीठ आपण ह्याच्यामध्ये घातलंय. आता आपण हे भाजून घेऊया. तूप मी एकदम घातलं नाहीये, जसं लागेल तसं थोडं थोडं करून यामध्ये घालायचं. आता हे बघा, इथं मला कोरडं वाटतंय पीठ, मी अजून थोडं तूप ह्याच्यामध्ये घालते. असंच आपल्याला थोडं थोडं पीठ भाजत, तुपाचा अंदाज घेत तूप घालत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवून व्यवस्थित हलवून हलवून आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. हे बघा, आता आपलं पीठ भाजून झालेलं आहे. तुम्ही बघत असाल, जेव्हा मी पीठ परततेय तेव्हा खालती ते जरासं लागल्यासारखं होते, थोडंसं लालसर होते. याचा अर्थ आपलं हे मुगाचं पीठ भाजून झालेलं आहे. मस्त खमंग असं आपलं हे पीठ भाजून झालेलं आहे, छान त्याचा सुगंध येत आहे. आपण आधीच मूग भाजून घेतल्यामुळे हे पीठ भाजायला मला फारसा वेळ लागलेला नाहीये. आता गॅस बंद केला, कढई खाली उतरून घेतली आणि त्यामध्ये 2 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. पीठ गरम असतानाच गूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे तो लगेच विरघळतो आणि एकजीव होतो. त्यामुळे गूळ एकदम बारीक चिरून घ्या.
तसेच तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये 1-1.5 चमचा वेलची पूड घातलेली आहे. मुगाचा जरा उग्र वास येतो त्यामुळे वेलची पूड ह्याच्यात जरा जास्त लागते. तसेच आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालूया. आता इथं मी बेदाणे, काजूचे बारीक काप आणि बदामाचे बारीक काप घेतलेत. तुम्ही ह्याच्यामध्ये डिंक तळून घालू शकता, छान मखाणे कुरकुरीत भाजून ते घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या ड्रायफ्रुट्सचे प्रमाण कमी जास्त करू शकता. ते सुद्धा आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता पीठ कोमट असतानाच व्यवस्थित हाताने आपल्याला ते चोळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे, त्याच्या गाठी सोडवून घ्यायचेत. गूळ कुठं खडा राहिला नाहीये ना ते चेक करायचंय आणि कोमट असतानाच आपल्याला ह्याचे लाडू बांधायला घ्यायचे. पीठ गरम असतानाच गूळ मी व्यवस्थित मिक्स केला आहे, त्यामुळं अगदी छान गूळ ह्या पिठामध्ये एकजीव झालेला आहे आणि कोमट असतानाच आपण ह्याचे लाडू वळून घेत आहोत. बघा किती पटकन पौष्टिक असे हे आपले अख्ख्या मुगाचे लाडू झालेले आहेत. बघा कुठलाही पाक आपण याच्यामध्ये केला नाही, नुसता गूळ विरघळून घेतला आहे, त्यामुळे करायला खूपच सोपे असे हे लाडू झालेले आहेत. रोज एक लाडू खाल्ला तरी एनर्जी बूस्टर सारखा काम करेल. थंडीच्या दिवसातच काय, एरवी सुद्धा खायला हा तितकाच चांगला आहे, पौष्टिक आहे. पण सालीसकट मूग वापरलेत त्यामुळे तो जास्तच पौष्टिक आहे. चला इथं माझे 2 लाडू बांधून झालेले आहेत आणि असेच मी इतरही लाडू बांधून घेते. कोमट पीठ असल्यामुळे अगदी लगेचच हे लाडू बांधून होत आहेत. आपण घेतलेलं पिठाचं प्रमाण आणि मी बांधलेले लाडू त्याचा साईज ह्याप्रमाणे बरोबर 25 लाडू इथं झालेले आहेत. लाडवाच्या साईजप्रमाणे कमी जास्त लाडू तुम्ही करू शकता. मग हे लाडू नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा कसे झाले ते. तुमच्याकडे कुठले कुठले लाडू होतात तेही कमेंट करून सांगा. ही recipe तुम्हाला माहिती होती का? माहिती असेल तर ते पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि मंडळी स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक recipe सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.